शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत हरभरा या प्लॉटवरती. अ, रब्बी हंगामामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न होणारं पीक म्हणजे हरभरा आणि आज या हरभऱ्याला जवळपास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत लागवड होऊन. तर याच कालावधीमध्ये आपल्याला एक त्याला फवारणी जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही जी काय फवारणी कुठल्या आधारे आपण केली पाहिजे किंवा कुठले कुठले घटक आपल्याला या ठिकाणी घ्यायचे याची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या हरभऱ्याला सुरुवातीच्या काळामध्ये याच काळामध्ये पंधरा ते वीस किंवा पंचवीस दिवसाच्या अंतरामध्ये एक शेंडे खाणारी आळी दिसते, त्याचं नियोजन करायचं आहे आपल्याला. दुसरा विषय म्हणजे याच कालावधीमध्ये जास्तीत जास्त मर रोग आपल्याला पाहायला मिळतो. हा मर कशा प्रकारे कमी होईल किंवा दिसणार नाही याच्यासाठी आपल्याला एक प त्याच्यामध्ये औषध घ्यायचं आहे, त्याच्यावरती चर्चा आहे कारण आपण या ठिकाणी करणार. आणि तिसरा विषय म्हणजे अधिकचे फुटवे हरभरा येण्यासाठी कुठला त्या ठिकाणी आपल्याला एक फवारणीच्या माध्यमातून औषध घ्यायचं आहे, त्याच्याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. या काळामध्ये जर फुटवे अधिक आले तर उत्पन्न अधिक येण्यास मदत होते, त्याच्याविषयी एक औषध आपण घेणार आहे. तर आणि तिसरा विषय महत्त्वाचा म्हणजे न्यूट्रिशन बॅलन्स म्हणजे आपण फवारणीच्या माध्यमातून एक प्रकारचं खत त्या ठिकाणी देणार आहे. तर ते जे काही खत आहे ते कुठलं द्यायचं आहे त्याच्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. तर मंडळी <clears throat> सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय आपण मर रोगासाठी बुरशीनाशक घेणार आहे ते म्हणजे थायपोनेट मिथाईल किंवा <clears throat> मेटलॅक्झ मेटलॅक्झिल प्लस मॅनकोजेब रेडोमिल गोल्ड ज्याला आपण म्हणतो, हे एक घ्यायचं आहे. ते वीस ते पंचवीस ग्रॅम प्रतिपंपाला ते घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही अळीनाशक आहे इमामेक्टिन बेन्झोएट ते आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंपाला घ्यायचं आहे. आणि तिसरं <clears throat> जे काही एक बायोस्टिम्युलंट आहे ते म्हणजे ह्युमिक फॉल्विक किंवा सीविड बेस आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. ट्रॉपिकल कंपनीचे जे काही टॅग बायो म्हणून मिळते, अतिशय चांगला रिझल्ट आहे मित्रांनो. दहा ग्रॅम प्रतिपंपाला आपल्याला त्या ठिकाणी ते घ्यायचं आहे. आणि एक न्यूट्रिशन बॅलन्स म्हणजे त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून खत म्हणून.